प्रभाग क्रमांक चोवीस ड.
चोवीस अ मध्ये आहेत, ड मध्ये आहेत आणि तुम्ही चोवीस
ड.
हे इकडे या जरा, समोर या चंदन, समोर या, या इकडं. हा हा चोवीस ड ला हे बॅट घेऊन थांबणार आहेत, बरोबर? हे मी क्रिकेट खेळणार आहेत, हे कमळ घेऊन फुल वाटणार आहेत आणि हात घेऊन साथ देणार आहेत. हे तिघ जण बी एकत्र आहेत. इकडे या चंदन, पुढे या, पुढे या. हे मला प्रभाग क्रमांक चोवीसच्या लोकांना सांगायची विनंती आहे, हे सगळे तिघ जण इथं एक होऊन बसलेत, तुम्ही भांडणं करू नका बाबांनो तिकडं, हे माझा आहे आणि तुझा आहे म्हणून. हा तिथं बी आहे चोवीस, दाखवा दाखवा. हे चोवीस मधले आहेत आणि तिथं जे माजी शहर अध्यक्ष आहेत भाजपाचे, त्यांच्या विरोधात मध्ये हे एकमेक लढणार आहेत. आता कसं लढतेत बघूया, त्यांची रणनीती कशी असणार आहे. तुम्ही बी ड मध्येच आहे, अ मध्ये आहेत.
अरे मी अ मध्ये
हा, हे अ मध्ये आहेत, ते ड मध्ये आहेत. धन्यवाद. जावा. मला सांगा तुमचा पक्ष राहू दे, पक्ष कुठला आहे?
तुमचा काय बॅट.
यांचा बॅट आहे.
हा,
तुम्ही काळेचे चिरंजीव आहेत.
चिरंजीव. हम्म.
हे जे आपले माजी उपमहापौर होते पूर्वी भाजपाचे, त्यांचे चिरंजीव आहेत आणि आता हे बॅट घेऊन क्रिकेट खेळणार आहेत प्रभाग चोवीस मध्ये.
मला सेम सेम सूचकच बॅट.
सूचक बघूया, चोवीस प्रभाग आहे, सगळे चोवीसचेच दिसते तिकडे आपल्याला. मला सांगा तुमचा पक्ष कुठला आहे?
आमचं हे <clears throat> BJP.
यांचा कमळ आहे. प्रभाग क्रमांक चोवीस.
चोवीस.
मला सांगा तुमचा पक्ष कुठला आहे?
हत्ती.
बापरे, एवढ्या सगळ्यामध्ये शेवटला आपल्याला हत्ती सापडलेला आहे. हत्तीची रणनीती कशी असणार आहे?
हत्ती घराणेशाही विरोधात, म्हणजे जे धनशक्ती आहे त्याच्या विरोधात जनशक्ती असा अशी ते त्या ठिकाणी लढाई आहे सव्वीस मध्ये.
धन्यवाद. धनशक्ती आणि जनशक्ती.
जनशक्ती.
मला सांगा आपला पक्ष कुठला आहे?
पक्ष.
बापरे, अपक्ष सापडले. चिन्ह तुम्हाला कुठला आवड आवड- आवडेल?
आता मागण्या केल्या तीन चिन्हाचे, त्यापैकी कुठले देतात ते बघू.
हा, कुठली कुठली मागणी केली आहे?
क- रिक्षा आहे, कपबशी आहे, त्यापैकी ट्रक आहे, त्यापैकी कुठले मिळेल बघू.
हा, आणि सगळे वाहन घेऊन पळणार आहेत प्रभाग चोवीस मध्ये, बरोबर? तुम्ही सांगा.
मित्र पक्ष आपलं काय नाही.
संगत आले, सोबत आले. मला सांगा भैया, तुमचा पक्ष कुठला आहे? तुम्ही सांगा. मी
अजित पवार गट.
अजित दादा. ताई, मला सांगा, तुमचा पक्ष कुठला आहे?
राष्ट्रवादी अजितदादा गट.
तुम्ही तौफिक शेख यांचे, जे आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तौफिकभाई शेख आहेत, ह्या त्या त्यांच्या मुल अं, मोठी मुलगी आहे त्यांची. आणि प्रभाग क्रमांक किती आहे तुमचा? सोळा.
सोळा.
सोळा मधून ते इच्छुक आहेत आणि ते रिंगणामध्ये उतरलेले आहेत सोळा मध्ये. मला सांगा, तुमचा पक्ष कुठला आहे?
मी त्यांच्या सोबत आलेलो.
कोण आहेत ते तुमचे?
बहीण आहे.
आणि तौफिक शेख, तुम्ही आरिफ शेखचे अं, हा चुलत भाचा आहेत.
हो.
चुलत भाचा आहेत. हे राष्ट्रवादी मधनं सोळा मध्ये थांबणार आहेत, बरोबर? धन्यवाद. पक्ष?
भाजप.
त्यांचा कमळ आहे. तुमचा?
केजरीवाल, झाडू.
हे एवढ्या सगळ्यामध्ये आपल्याला एक झाडू सापडलेला आहे आणि ते हे घेऊन निघणार आहेत. प्रभाग कुठला आहे?
चोवीस.
चोवीस. धन्यवाद.
प्रभाग एकवीस.
एकवीस. पक्ष?
भाजप.
त्यांचा भाजप आहे. मला सांगा, आपला पक्ष कुठला आहे?
अपक्ष.
का बरं पक्षाचं तिकीट घेतलं ना?
पक्षा पक्षातल्या भांडणामुळं.
<laughs> पक्षा पक्षाच्या भांडणात हे अपक्ष म- हे केले. तुम्ही सांगा, तुमचा पक्ष कुठला आहे?
अपक्ष.
हे अपक्ष आहेत. साहेब, मला सांगा, तुमचा पक्ष कुठला आहे?
राष्ट्रवादी अजित पवार गट. पण अं, आमचा पत्ता पक्षातून कट झाल्यामुळे अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि लढणार आहे पॅनल तयार करून प्रभाग चोवीस मध्ये. हो,
चोवीस.
प्रभाग चोवीस ड चा मी उमेदवार आहे. चार उमेदवार घेऊन आम्ही अपक्षांची आघाडी करून पॅनल तयार करणार आहे आणि लढणार आहे.
धन्यवाद. ते सगळे तिकडे बसलेत, हे सगळे इकडे बसलेत. यांचा पॅनल कसा असणार आहे ते आपण जाणार आहे प्रभाग एक ते सव्वीस पर्यंत, तेव्हा त्यांची रणनीती बघणारच आहोत. मला सांगा, तुमचा पक्ष कुठला आहे?
अपक्ष.
त्यांच्या बरोबर आहे?
नाही.
प्रभाग
चोवीस.
बापरे.
सगळेजण उचलून नेलेले उमेदवार, सगळ्या शेवटी तिकीट देतो म्हणून कट केलेले उमेदवार, आता अपक्ष म्हणून काय पुढील रणनीती येते ते बघू, बघून मग आपण विचार करू पुढील.
प्रभाग चोवीस, बापरे. प्रभाग चोवीस म्हणलं तर इथं सगळे बसलेले सगळे चोवीस मध्येच आहेत. आता आपण इतक्या जणांची बाईट घेतला आहोत. मला सांगा साहेब, आपला पक्ष कुठला आहे?
शिवसेना.
शिवसेना.
हो.
हे शिवसेना, शिवसेना.
शिंदे, एकच शिवसेना आहे एकनाथभाई शिंदेची.
धन्यवाद, धन्यवाद. तुमची?
शिवसेना.
आणि ही ही मी दिलेली बाईट नक्की लावा.
शिवसेना एकच आहे. हे म्हणते की शिवसेना शिवसेना एकच आहे.
शिवसेना एक आहे ते पण. एकनाथभाई शिंदेची एकच शिवसेना आहे.
क्रमांक सतरा क्रमांक सतरा.
शंभर
मला सांगा, आपला पक्ष कुठला आहे?
माझा पक्ष अखिल भारतीय रयता पार्टी.
तुमचा?
मी अध्यक्ष आहे अखिल भारतीय रयता पार्टी.
धन्यवाद.
चोवीस ड.
चोवीस ड. चोवीस ड. पक्ष
पक्ष नाही, अपक्ष.
उपस्थित राहावे. ही सूचना क्रमांक एक आहे.
जनता सोबत
पक्ष असेल ना कुठला तर?
नाही, अपक्ष.
अपक्ष. सगळे अपक्षच आहेत. बापरे, इकडे या. चोवीस मध्ये इकडून बघितलो त्या कोपऱ्यापर्यंत सगळे चोवीस प्रभागच आहे. एवढे सगळे आहेत. चंदन दाखवा, कॅमेरा फिरवा. हे सगळे चोवीसचेच आहेत. आणि भाजप हे समुद्र आहे. ह्यांना टक्कर देण्यासाठी, नरेंद्रला टक्कर देण्यासाठी, त्यांच्या पॅनलला टक्कर देण्यासाठी हे सगळे उभा- हे सगळे अपक्ष आहेत. आता कोण काय करते ते बघूया. आपल्याकडं तिकडे आहे चंदन,
प्रभाग क्रमांक सतरा ब प्रभाग क्रमांक सतरा ब उमेदवारांनी नामनिर्देशन अशा सर्व उमेदवारांनी किंवा त्यांच्या कुटुंबांनी अधिकारी क्रमांक
या इकडे, इकडे या. ताई आहे तिकडं. ताई नमस्कार. ताई तिकडं बघा. आपला पक्ष कुठला आहे?
भारतीय जनता पार्टी.
पाच यांचे कार्यालयात उपस्थित राहायचे
प्रभाग क्रमांक
चोवीस.
आहे. ही सूचना क्रमांक दोन आहे.
प्रभाग क्रमांक चोवीस क क क.
धन्य. सगळे चोवीसचेच आहे तिकडं. एवढे रिक्स प्रभाग वाटा लागला मला. इथंच एवढे उमेदवार आहेत, तिथं किती भांडणं करतील की पुरुषात तेवढी गर्दी, महिला तेवढी गर्दी. भाऊजी कुठे आहेत?
भारतीय जनता पार्टीची गर्दी जी असेल ना चोवीस मध्ये, आणि भारतीय जनता पार्टी शिस्तीचा पक्ष आहे. जर उमेदवारी कोणाला मिळत असेल ना, बाकी जर जर नाही मिळाली, ते समजून घेतात आणि आपापल्या कामाला लागतात.
प्रभाग क्रमांक सतरा ब प्रभाग क्रमांक सतरा ब मध्ये ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे
मला सांगा ताई, बहिणीच्या हातामध्ये कमळ आहे आणि भावाच्या हातात धनुष्यबाण आहे, काय वाटतंय तुम्हाला?
याच्यात वाटायला काही आहे.
उमेदवारांनी व किंवा त्यांच्या कुटुंबांनी
अं, अनेक पक्षामध्ये बहीण भाऊ हे वेगवेगळ्या पक्षामध्ये आहेत, त्यांच्या त्यांच्या विचारधाराने ते काम करतात.
निवडणूक अधिकारी क्रमांक पाच यांचे कार्यालयात तात्काळ उपस्थित राहायचे आहे.
यात वाटण्याचं काय नाहीये. मी माझं भारतीय जनता पार्टीचं काम करते ते प्रामाणिकपणे आणि ते अं, शिवसेनेचं काम करते प्रामाणिकपणे.
ही शेवटची सूचना आहे.
धन्यवाद ताई. चंदन हे भाजपामधून थांबलेले आहेत आणि जे आपले शिवसेनेचे जे शहर प्रमुख आहेत, ज्यांना शिवसेनेचं तिकीट द्यायचं आहे, म्हणजे एकनाथभाई शिंदेचा एबी फॉर्म द्यायचा आहे, जे चव्हाण आहेत आपले सचिन चव्हाण, त्यांच्या सहीने इथं एबी फॉर्म दिला जाणार आहे. सोलापूर शहरामध्ये दिले दिले गेलेले आहेत. ह्या त्यांच्या बहीण आहेत आणि ते चोवीस प्रभाग मध्ये थांबलेले आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया प्रभाग चोवीस मध्ये सचिन चव्हाणची करामती, तो भाजपाला सपोर्ट करणार का बहिणीला सपोर्ट करणार? येणाऱ्या निवडणुकीमध्ये अजून लय नटरंग राजकारणाचा होणार आहे. बघूया आपण. मी राहुल रणदिवेसह चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.